Is welcome back to my channel. खूप लेट येतो आहे हा ब्लॉग आणि खूप दिवस झाले मी ब्लॉग पण नाही टाकले. आता मी टाकणार आहे, सुरू करणार आहे ब्लॉग टाकायचे. तर बघूयात, आता आम्ही चाललो साजगावच्या जत्रेत, तर बघूयात कसं होतं आहे हा ब्लॉग. सो तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. बाय बाय, भेटू तिथं. लबुबू मिळलाय, कसा बघतोय बघा रागात.
लाबुबू.
गाईज, माझी शॉपिंग चालू झाली. आणि हे कितीला आहे? आम्ही दोघीच जणी हरवलोत आता, त्या कुठे आहेत आम्हाला माहिती नाही. आहे दिसल्या का तुला?
नाही.
मी आणि कॅमेरामॅन दोघीच.
गाईज, जरा ब्लॉग मी स्टार्ट करतोय. यांची शॉपिंग चालू झालेली आहे, हे बघा.
गाईज, आम्हाला कुठं आणलंय, वास एकदम घाण.
बंदार घ्यायला आणलं, बंदार.
तुम्हाला दाखवते थांबा.
गाईस, ते बघ आकाश पाळणा ना. आम्ही
आम्हाला कुठं आणलात? वास.
मच्छी मार्केट. सुका बंदार, सुका बंदार.
Just look at this beauty. Wow, कोणाचा टोका या, खूप छान.
पाहिजे आकाश.
अंकित सतपाल. तर आम्ही गेलो धावत धावत बघायला आणि तिथं बघतोय तो कोण, <laughs> बघतोय तो कोण, तो खोपोलीचा ब्लॉगर.
आणि आमचा पचका झाला.
आमचा झाला पचका. <laughs> खोली नाहीये तो, नाहीये तो, नाहीये.
मला आज समजला, आज आम्हाला समजला, आम्हाला आज समजला.
आम्ही नाही ओळखत. आम्ही त्याचे एवढे मोठे फॅन असून फर्स्ट असं तो एक व्यक्ती असेल की आम्ही त्याचे ब्लॉग बघतो दोघी पण.
दोघी पण काही जाम मोठे फॅन होत आम्ही.
खूप मोठे फॅन होतो आम्ही त्याचे. आम्ही इथं आहोत आणि त्या काय माहित कुठे आहेत. आम्ही
परत गायब झाले, परत गायब झाले.
मला माहिती आहे, मला माहिती आहे.
याला कुठं माहिती असते.
आम्हाला नाही माहिती. हा, त्या
विराट कोहली भाई, बघा
RCB fan, RCB fan.
RCB fan.
आम्ही सर्व RCB lover होत. अजून कुठं आहे काय?
Guys, छपरी, this is the छपरी, this is the
Guys, direct बोलून
रोस्ट नका करू. बायला दिसलेला आहे आपल्याला या ठिकाणी. आम्ही दोघं पण हेट करतो याला.
नाही नाही, आपण
हवं एक, हवं
नाही
आपण चांगलं आहे.
एक
बायल्या, अरे देवा, हे बघा काय मिळला बायल्या.
समजलं. ए हवं विराट कोहली, ए हवं, ए हवं विराट कोहली. काय विराट कोहलीचं भेटलं.
हा, मी पैसे घेऊन आलो.
तो काय बायला नंबर 1.
7.
अगं बावलट, मी बोलतोय बायला नंबर 1.
हा, 1 आहे.
ऍक्च्युअली त्याला बायला नाही बोलत.
मम्मीच नाही दिसली तर मला.
गाईज, आपण रिटर्न पैसे आणायला गेला का आता रिटर्न आहे.
आम्ही RCBचे फॅन आहोत आणि
जो कोण RCBचा फॅन असेल त्यांनी कमेंट मध्ये सांगा आम्ही RCBचे फॅन आहोत म्हणून.
चल पटकन घे काहीतरी लवकर. फॅन जीव आहे जीव राहणार.
आणि फॅन ऑफ फॅन राहणार.
बोल बांधील की.
बांधील गे भाई,
तू नाही ना श्रीमंत भाऊची फॅन?
आहे ना.
कुठल्या अँगलनी तू श्रीमंत भाऊची?
बांधील की, बांधील की, बांधील
ही कुठल्या अँगलनी श्रीमंत भाऊची फॅन वाटते? आम्ही इकडे या. आम्ही दोघ जण, थांब ना, आम्ही दोघ जण बांधिलकी मेंबर आहोत.
बांधील की, बांधील की.
तुम्ही असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही नाहीये, हिचा विषय हार्ड आहे थोडा
गाईज, जीव आहे जीव राहणार.
कायम.
लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट पण करा.
एवढूशासाठी तुम्हाला कॅमेरा ओपन करायला लावलंस?
हा मग
काय ते नाकात नाक दिसतंय तुझा,
नाट करतोस का म्हणा,
गाईज रोज पाळना.
नाही दिसत.
गाईज
ओ भाई, लुक ॲट दिस. मग पण आपण तेच दाखवलं.
पण तो तिकडचा होता, हा जवळचा आहे.
ना, गाईज गाईज आम्हाला वाटलं अंकित सपकाल असेल, पण अंकित सपकाल नव्हता.
आमचा पचका झाला काही. लावून द्या.
हा दर ग, हे लावून घे. कसं लावतात ते तर सांग.
समजलं मला, समजलं. यात घालायचा तिकडे
सेल संपत नाही, संपतील ना? कुठले टाकायचे
असे टाकायचे.
नंबर तर सांग त्या सेलचा. गाईज आम्ही हे बाय केलेत दोन दोघींना.
न्यू खरेदी, न्यू खरेदी रिटर्न, न्यू खरेदी रिटर्न.
काय हा इकडे किती पिशव्या दिल त्याला सांग.
ती चार होते, चार चार होते.
आम्हाला लाजच नाही मला म्हणजे.
हिला दोघींना पण ना, आपल्या लाज दोघींना पण.
परत एकदा खरेदी करताना मम्मी आणि आई.
आम्ही या फक्त आम्ही जास्त ना खरेदी केली.
आता त्यांना एक मेंबर ऍड होणार आहे, तुझी मम्मी.
माझी मम्मी आहे तेव्हा. जत्रा बघा काही किती भरले
काय नाही इथं, काय नाही दाखवू शकत.
इथं. नाही पुढे जाऊन बघायला.
ती ऍड झाला यांना शॉपिंगला हेल्प करायला.
मगाशी घातलेली ती दोघी.
आई बोल, like like share share subscribe. <laughs> Member add झालाय आणि तिथं गोंगाटान माझं कान दुखतंय अक्षरशः. तर आता आम्ही चाललो. तुम्हाला आवाज येईल नाही येईल I don't know, पण मी टाकल.
काही आमची छाती कधी सुटणार नाही. जत्रेत पण आम्ही हातात हात घालतो.
बाबा बाबा.
तो बघा तो.
गाईज, बाबा पण आले.
तो बघा. तो असं वरती जातो.
गाईज, तर तुम्ही यात्रेत आलात ना, जिलेबी खायला विसरू नका. आणि आता आम्ही जिलेबी खातो आणि बघूयात काय होतं. आणि कॅमेरामॅननी फर्स्ट टाइम कॅमेरा धरलाय आज आज. आणि एक आमचा मेंबर येतोय. मी दिसते का नीट?
आमचा दोन वाटल्या तेवढ्या ना बाद झाल्या दोन.
मी दिसते नीट?
थोडासा घे.
तर आमचा एक मेंबर येतोय, आम्ही जाणार.
आमचा खास मेंबर.
हा, आमचा मामा.
ए मोबाईल कशाला दिला आज गर्दी? मागे काढणार आहे.
आम्ही दोघी जणी थांबणार आहोत आणि बाकीचे जाणार आहेत.
काही नाही फोन नको बाबा, चालता चालता ते मोबाईल ठेव.
आमचा तो मेंबर येणार आहे, आम्ही पाळण्यात बसणार आहोत. तर तुम्हाला ती व्हिडिओ पण दिसेल लवकरच.
खाऊन झाल्यावर ताई, या दर्शन मामाच्या बरोबर पाण्यात असणार होता, आपण आता बस.
तर गद्दा मामा मुलं आम्ही मंदिरात आलोत. दम लागलाय खूप. चला चढूयात.
त्याला तर घे ग.
मला माझा टाकला त्यात मग समज तू बघ.
टाकणार मी.
आणि मी कसा दिसलो त्यात.
दमले मी खूप.
आता स्वतः
टाकती पण Pandhari. Look at this beauty. Guys, आम्ही किती लकी आहोत, आम्हाला आरती भेटली. गाईज, हा थांब ना, आम्हाला बोलू दे.
हातातच बसायचा.
आम्हाला हा बोलतोय की आपण त्या हातोडा, हातोडा कुठे आहे आता दिसत नाही. तर बघा तिकडे, मी तुम्हाला झूम करून दाखवते. तिथे आहे, त्यात बसायचं. तो उलटा पुलटा होतो हा का. तेही बोलते. तू काय बोलत होती, बोल आता.
मी लांबूनच पाया पडतो, मी नाही बसणार ते.
आम्ही ह्यात त्यात किंवा त्यात, त्या तिघांमागे एकामध्ये बसू.
आणि ते तीन लागोपाठ ठीक आहे.
तू बस हातोड्यात.
मी तर नाही बसणार, मी लांबून पाया पडतो.
नाही बसणार हातोडीत नाही, बाकी सर्वात.
हातोडीत नाही बसणार.
<laughs> तिकीट जाम आहे काही. चाललो आता परत तशी आलो तशी. आता आम्ही पाळण्यात बसणार आहोत. फुल गर्दी आहे आणि आम्ही चाललो आता पाळण्यात बसायला.
आकाश पाळण्यात.
आकाश पाळण्यात बसलो आता.
पाळण्यात आणि आमची फाटली आहे ना अशी, तुम्हाला काय सांगू. दर्शन मामा वेगळ्या पाळण्यात आहेत, आम्ही दोघीच जणी आहोत तिथं. जाम घाबरलोत आम्ही.
जाम बेकार आवाज आणि आम्ही जाम घाबरलेलो आहेत गाईज.
आम्ही व्हिडिओ. गाईज, इथं थोडा आवाज म्यूट झालाय, तर तुम्ही थोडं सांभाळून घ्या. आणि बघा एंडपर्यंत. ह्या दोघीं मुलं आम्हाला जरासं हे वाटलं, स्ट्रॉंग राहिलो आम्ही. आणि निधी खूप रडत होती. निधीची व्हिडिओ घ्यायला हवी होती पण नाही घेतली, सॉरी. गाईज, आता आम्ही चाललो जेवायला. बघू कुठं आम्हाला हॉटेलच नाही मिळत खोपोलीमध्ये.
मामाला घेतलाच नाही.
नो ब्लॉग.
ब्लॉगर.
मी स्वतः मी ब्लॉगर आहे, माहितीच ना आमच्या घरात कोणाला.
अरे पाल्यात बघ, पाल्यात एवढी फाटलेली ना आमची बेकार.
काय करू देवा. गाईज, आता आम्ही जातो. आम्हाला हॉटेल नाही मिळत कुठंच. आम्ही बघू आता शोधतोय. खोपोलीमध्ये नो हॉटेल, फुल आहेत सगळे.
ए बस चल बी मामाचं.
निधी का काढते काय?
सर्वांनी नाव विचारला, कोण आहे बघा, चिराग कोण आहे, कोणी बताओ. तुमच्या पब्लिक में चिराग किसका नाम है बघणार आहे. बरोबर. एक मोबाईल में लपवायला दिला कोणाला कोणा मोबाईल आहे, एक मोबाईल
ओके कलाकार ओके.
दाखवा, कंजूस कोण आहे?
ही डेंजर खेळ डेंजर कार्यक्रम ही पाहून घ्या, बघून घ्या. तिकीट घ्या, मिलेगा, जल्दी चलाओ.
गाईज, तुम्हाला कसं वाटला हा ब्लॉग? जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असंच सपोर्ट करा. तुमचा सपोर्ट असू द्या माझ्या मागे. आणि मी परत एकदा जाणार आहे साजगावला, तेव्हा बघूयात. मी फक्त पाळण्यात बसायला जाणार आहे साजगावला, तर बघूयात कसा होतोय तो पण ब्लॉग. हा ब्लॉग येईस तोपर्यंत तो बनत असेल. तर जर तुम्हाला आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असंच सपोर्ट करत राहा. बाय.